छत्रपती संभाजी महाराज माझ्यासाठी दैवत आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवायला मला कधीच लाज वाटणार नाही ते माझ देव आहेत मी काल काय बोललो हे आपण तपासून घ्या तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांचा अपमान केला तर तो आपला अधिकार आहे ते कामकाजावरनं काढून टाकायचा परंतु तो, तो आपला अधिकार आहे कोण उठतय आणि बोलतय त्यांच्याबद्दल मग आम्हाला पण बोलावं लागेल मी त्या संदर्भात डायरेक्शन म्हणूनच सांगतो सांग सभागृहाच्या मर्यादा या दोन्ही बाजूने सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि ते सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे आपण आमचे सर्वस्वात आपल्याला सगळा अधिकार आहे माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावर काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे या लोकांना नाही हे कोण आहेत तुम्हाला आहे तो अधिकार हे कोण आहेत तुम्हाला अधिकार आहे तुम्हाला अधिकार आहे मी त्या संदर्भामध्ये डिरेक्शन दिलेले आहेत आपण आता अनिल परब साहेब आपण आता मुद्द्याशी बोला आपल्याला मी मुद्द्याचा बोलतो कन्फ्यूज करा मी मुद्द्याचा बोलतो मी काल काय बोललो मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला याच्यात चुकीचा काय बोललो याच्यात चुकीचं काय बोललो आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल तरी देखील आपल्याला वाटत असेल की मी काय चुकीचा बोललो असेल तर तो आपला अधिकार आहे आपला अधिकार आहे पण या सभागृहातल्या एका सदस्याने या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय त्याची बाबी पहिले शंभू नाव ठेवलंय त्याची बाबी वाढणार काय कोरटकर का सोलापूरकरांचा विचार हा विषय बाजूला काढावा म्हणून हा विषय आलाय पण तरी पण मी आपल्याला अधिकार देतो तरी पण मी आपल्याला अधिकार देतो माझ्या शब्दावरती जर काय आक्षेप असेल तर आपल्याला अधिकार आहे तो शब्द काढून टाकावा दुसरा विषय आहे दुसरा विषय असा आहे की मी राज्यपालांचं अभिभाषण हे पिजन हॉल मधन ना ना ना। त्याच नाव आहे श्रीकांत भारतीय त्यांचं ट्विट आहे माझ्याकडे घ्या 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 ट्विट आणा ट्विट आणा तुमचं नाव आहे तुम्ही माफी मागितलेली आहे माफी मागितली आहे मी तुमच्याकडे तुमच्याकडे माफीच ट्विट पाठवतो हो मी माफीचा ट्विट पाठवतो हो अरे शेम हे लोक काय का सभापती महोदय सभापती महोदय ही ही बोला बोला हो बोला आता आपण अशी आपण सदस्यांना चिटवणी देऊ नका बोला अनिल परब अशी सदस्यांना चितावणी देऊन सभागृहाचं वातावरण दूषित करू नका आपण आपलं मत मांडा आणि अशा पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत असताना अशा वातावरणामध्ये अशा परिस्थितीमध्ये असं बोलणं योग्य होणार नाही आणि म्हणून सभागृहाचं चा कामकाज चालवत असताना मी जे निर्देश दिले राज्यपालाच्या अभिभाषणावरती मी जो काय शब्द वापरला की पिजन होलचा मराठी अर्थ मी वापरला आता आपण मला शब्द सांगावा पिजन पिजन होल पिजन होल मी वीस वर्ष या सभागृहात आहे वीस वर्षात हा शब्द हा इथे रुळलेला आहे त्याचा मी मराठीत आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो शब्द टाका आणि माझा शब्द काढून टाका याच्यापेक्षा काय वाईट आहे याच्यापेक्षा वाईट काय आणि त्यामुळे त्यामुळे त्या त्या शंभू राजे हे दे माझं दैवत आहे शंभू राजेंचा अपमान माझ्याकडनं आयुष्यात कधी होऊ शकत नाही हे दे माझं दैवत आहे याने तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभूराजेचं नाव पण छापलेलं नाहीये त्याच्यामुळे काय सांगताय माफी कशाला मागा मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे सभागृहाच्या सभापतींनी योग्य निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा